मंडळी, आज आपण एका अशा नेत्याबद्दल बोलणार आहोत ज्यांनी केवळ आपल्या साधेपणाने आणि निष्ठेने देशाच्या राजकारणात एक आदर्श निर्माण केला. ना कसला बडेजाव, ना पदाचा मोह, फक्त देश आणि जनतेची सेवा हीच त्यांचे ब्रीद. एका सामान्य कुटुंबातून येऊन भारताचे दुसरे पंतप्रधान बनलेल्या या महान व्यक्तिमत्वाचे नाव आहे लाल बहादूर शास्त्री. चला तर मग त्यांच्या या प्रेरणादायी जीवनाची काही खास आणि अनमोल झलक पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Public Katta, चर्चा तर होणारच. मंडळी, भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रीजी आजही आपल्या साधेपणा आणि प्रामाणिकपणासाठी ओळखले जातात. लहानपणी त्यांना नन्हे या नावाने हाक मारले जायचे. त्यांची साधेपणाची गोष्ट केवळ कथानक नसून त्यांनी प्रत्यक्ष जीवनात अंगीकारलेले मूल्य होते. ते पंतप्रधान असतानाही अनेकदा बाजारात सायकलवरून जाताना दिसायचे. वैयक्तिक कामासाठी त्यांनी कधीही सरकारी गाडीचा वापर केला नाही. त्यांच्या या कृतीने त्यांनी सामान्य जनतेशी असलेली त्यांची नाळ कधीच तुटू दिली नाही हे दाखवून दिले. लाल बहादूर शास्त्रीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेशातील मुघलसराय येथे एका सामान्य कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची आणि देशाप्रती निष्ठेची आवड होती. स्वातंत्र्य लढ्याकडे ते लवकरच आकर्षित झाले. महात्मा गांधींच्या असहकार आंदोलनाचा त्यांच्या किशोर मनावर मोठा परिणाम झाला आणि त्यांनी काशी विद्यापीठात प्रवेश घेतला आणि तिथूनच दर्शनशास्त्री आणि नीतिशास्त्रामध्ये पदवी प्राप्त केली. याच वेळी त्यांना शास्त्री ही उपाधी मिळाली, जी त्यांनी आयुष्यभर आपल्या नावापुढे लावली आणि आपल्या नावातील जातदर्शक श्रीवास्तव हे उपनाव काढून टाकले. मंडळी, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात शास्त्रीजींनी सक्रिय सहभाग देखील घेतला. 1921 मध्ये ते असहकार आंदोलनात सहभागी झाले आणि 1930 मध्ये गांधीजींच्या दांडी यात्रेतही त्यांनी महत्वाची भूमिका निभावली. या काळात त्यांना ब्रिटिश सरकारने अनेकदा तुरुंगात टाकले. स्वातंत्र्य लढ्यादरम्यान त्यांनी जवळपास 9 वर्ष तुरुंगवासही भोगला. हा तुरुंगवास त्यांच्यासाठी शिक्षणाचा आणि आत्मचिंतनाचा काळ ठरला. या काळात त्यांनी अनेक क्रांतिकारक आणि समाज सुधारकांचे साहित्य वाचून आपले विचार अधिक पक्के केले. पदाचा कोणताही मोह न ठेवता केवळ देशासाठी आणि जनसेवेसाठी त्यांनी स्वतःला झोकून दिले. मंडळी, स्वातंत्र्यानंतर 1947 मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात ते रेल्वे मंत्री बनले. त्यांची राजकीय कारकीर्द उत्तर प्रदेशातून सुरू झाली होती. रेल्वे मंत्री म्हणून त्यांनी भारतीय रेल्वेला एक नवीन दिशा दिली. पण 1956 मध्ये एका भीषण रेल्वे अपघातात 146 प्रवाशांचा मृत्यू झाला. या अपघातामुळे शास्त्रीजींना प्रचंड दुःख झालं. त्यांनी कोणतीही सरकारी चूक नसतानाही या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून आपल्या मंत्रिपदाचा तात्काळ राजीनामा दिला.
राजकीय प्रामाणिकपणाची ही कशी मिसाल आहे जी आजही दिली जाते. एका मोठ्या पदावर असतानाही नैतिकता जपणाऱ्या या नेत्यामुळे देशाच्या राजकारणात एक नवा आदर्श निर्माण झाला. रेल्वे मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतरही त्यांनी निष्ठा आणि कार्यक्षमता पाहून त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान मिळाले. 1961 ते 1963 या काळात त्यांनी देशाचे गृहमंत्री म्हणून काम पाहिले. तसेच त्यांनी वाणिज्य मंत्री म्हणूनही देशाची सेवा केली. या प्रत्येक पदावर त्यांनी आपल्या साधेपणाने आणि प्रभावी प्रशासनाने छाप पाडली. त्यांनी प्रशासकीय सुधारणांना देखील बळ दिलं. मंडळी, 9 जून 1964 रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर लाल बहादूर शास्त्री यांना भारताचे दुसरे पंतप्रधान बनण्याचा मान मिळाला. त्यांचा हा कार्यकाळ केवळ 19 महिन्यांचा होता, पण तो अतिशय आव्हानात्मक होता. देशात एकीकडे खाद्य संकट होते तर दुसरीकडे 1965 मध्ये पाकिस्तानसोबत युद्ध सुरू झाले. एकाच वेळी देशांतर्गत आणि बाह्य संकटांचा सामना करण्यासाठी मोठी जबाबदारी ही त्यांच्या खांद्यावर होती. मंडळी, 1965च्या युद्धात शास्त्रीजींनी देशाला खंबीर नेतृत्व दिले. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांचे मनोबल वाढवणे आणि देशातील शेतकऱ्यांना अन्नधान्याच्या उत्पादनासाठी प्रोत्साहित करणे या दोन महत्वाच्या गोष्टींसाठी त्यांनी देशाला जय जवान जय किसान हा अजरामर नारा दिला. या एकाच मंत्राने देशातील सैनिक आणि शेतकरी दोघांनाही आत्मविश्वासाने उभे केले. यातूनच त्यांनी सैनिकांच्या शौर्याचा गौरव केला आणि शेतकऱ्याला देशाचा आधारस्तंभ मानले. युद्धकाळात देशात अन्नधान्याची मोठी टंचाई जाणवत होती आणि भारत अमेरिकेवर अवलंबून होता. यावर उपाय म्हणून शास्त्रीजींनी देशाला आत्मनिर्भर बनण्याचा निर्धार केला. त्यांनी नागरिकांना एक वेळचे जेवण सोडण्याचे आवाहन केले. विशेष म्हणजे त्यांनी स्वतःच्या कुटुंबाला उपवास करायला लावून त्याची सुरुवात केली. या उपक्रमातून वाचलेले अन्न हे गरजूंना दिले गेले. याच काळात त्यांनी देशात गहू उत्पादन वाढवण्यासाठी आणि दूध उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी हरित क्रांतीची पायाभरणी केली. त्यांचा हा दूरदृष्टीचा निर्णय देशाला अन्न सुरक्षा प्रदान करणारा ठरला. मंडळी, शास्त्रीजींच्या साधेपणाचे अनेक किस्से सांगितले जातात. एकदा पंतप्रधान झाल्यावर त्यांच्यासाठी सरकारी निवासस्थानी कूलर लावण्यात आला. पण जे सुख सामान्य जनतेला मिळत नाही ते मला नको असं म्हणत त्यांनी तो कूलर परत पाठवला. त्यांच्या पत्नीने एकदा त्यांना विचारले, तुम्ही माझ्यासाठी कधी महागडी गाडी का घेत नाही? तेव्हा त्यांनी एका व्यापाऱ्याने भेट देऊ केलेली साडीही नाकारली. त्यांच्या जुन्या कपड्यांचे ते रुमाल बनवून घेत इतकी त्यांची साधी राहणीमान होती. पंतप्रधान झाल्यावर त्यांच्या कुटुंबाला प्रवास करण्यासाठी स्वतःची गाडी असावी असे शास्त्रीजींना वाटले.
त्यांनी पंजाब नॅशनल बँकेतून 5,000 रुपयांचे कर्ज घेऊन फियाट गाडी घेतली. त्यांच्या पत्नीने एका सामान्य कुटुंबातून येऊन पंतप्रधान झाल्यावर कर्ज घेऊन गाडी घेताय असा प्रश्न विचारला होता. हा प्रसंग त्यांच्या साधेपणा आणि प्रामाणिकपणाची ग्वाही देतो. त्यांनी कधीही आपल्या पदाचा वापर व्यक्तिगत फायद्यासाठी केला नाही हे यातून स्पष्ट होते. शास्त्रीजींच्या साधेपणाचा आणखी एक प्रसंग त्यांच्या मुलाशी संबंधित आहे. एकदा त्यांच्या मुलाने थोड्या कामासाठी सरकारी गाडी वापरली होती. जेव्हा ही गोष्ट शास्त्रीजींना समजली तेव्हा त्यांनी तातडीने गाडीचे वापरलेले किलोमीटर मोजायला लावले आणि त्या किलोमीटरनुसार सरकारी तिजोरीत पैसे जमा केले. कोणताही अपवाद न ठेवता प्रत्येक नियमाचे पालन करणारे या नेत्याच्या आशीर्वादी वर्तनाचे हे उत्कृष्ट उदाहरण आहे. 1965च्या युद्धात भारताने पाकिस्तानचा पराभव केला. त्यानंतर सोव्हिएत युनियनच्या मध्यस्थीने उझबेकिस्तानच्या ताशकंद येथे शांती करारावर चर्चा झाली. 11 जानेवारी 1966 रोजी लाल बहादूर शास्त्री आणि पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष जनरल आयुब खान यांच्यात ताशकंद करार झाला. या करारानुसार भारताने जिंकलेला हाजीपीर आणि टिटवाल हा भूभाग पाकिस्तानला परत करायचा होता. यामुळे ते दुःखी होते, कारण त्यांना हा करार आवडला नव्हता. करारावर स्वाक्षरी केल्यानंतर अवघ्या काही तासांतच 11 जानेवारी 1966 रोजी ताशकंदमध्ये त्यांचे रहस्यमय निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण देशाला मोठा धक्का बसला. लाल बहादूर शास्त्रीजींचे संपूर्ण जीवन एका समर्पित राष्ट्रभक्ताचे आणि आदर्श नेत्याचे प्रतीक आहे. साधेपणा, निस्वार्थीपणा आणि कर्तव्यनिष्ठा या मूल्यांचे त्यांनी कायमच पालन केले. पंतप्रधान असतानाही वैयक्तिक कामासाठी सायकल वापरणे, रेल्वे अपघाताची नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देणे, त्याचप्रमाणे जय जवान जय किसानचा नारा देणे आणि देशात हरित क्रांतीची पायाभरणी करणे असा त्यांचा वारसा आजही प्रत्येक भारतीयाला प्रेरणा देणार आहे. लाल बहादूर शास्त्रीजींनी आपल्या साध्या राहणीमानाने आणि उच्च विचारांनी भारतीय राजकारणात शुद्धतेचा दीपस्तंभ उभा केला. मंडळी, लाल बहादूर शास्त्रींचा हा प्रवास आपल्याला काय शिकवतो तर साधेपणा, प्रामाणिकपणा आणि निस्वार्थी सेवा या मूल्यांचे महत्व आजच्या काळात किती महत्वाचे आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.